आता आपण ऐकणार आहात Suhas Shirvalkar लिखित Asahyya, ऋषी देशपांडे यांच्या आवाजात. प्रकरण एक. बँक बंद करायची वेळ झाली आणि रोजच्यासारखाच चिमणलाल मेहताचा जीव भांड्यात पडला. गेल्या संपूर्ण वर्षातल्या तीनशे दिवसांप्रमाणेच आजचा तीनशे एकावा दिवसही कसलीच गडबड न होता पार पडला होता. तरीही त्याला तीनशे दिवसांप्रमाणेच आजही शांत झोप लागणार नव्हती. उद्याची धास्ती त्याला सतावणार होती. चिमणलाल मेहता हा मूळचा गिरनारचा. तिथेच त्याचं सगळं शालेय शिक्षण पार पडलेलं आणि उच्च शिक्षण घेण्याकरता अहमदाबाद. त्यावेळी आईवडिलांचा निरोप घेऊन त्याने जे गिरनार सोडलं होतं ते आज तागायत. जन्मभूमीचं तोंड पाहण्याची संधी त्याला मिळाली नव्हती. अहमदाबादला बीकॉमची पदवी घेतल्यानंतर त्याने एमकॉम जॉईन केलं होतं. नंतर अगदी सहज म्हणून बिझनेस मॅनेजमेंटचा कोर्स पूर्ण झाला होता. एकाही परीक्षेला त्याला कधी पुन्हा फॉर्म भरावा लागला नव्हता. अर्थात त्याच्या शैक्षणिक यशाला आणखीही एक कारण होतं, त्याची एकमार्गी वृत्ती. कॉलेजातली इतर मुलं हॉस्टेलच्या एखाद्या रूमवर एकत्र जमून सिगरेट सोडत होती, गंमत म्हणून दारूची मजा चाखत होती, सकाळी उशिरा उठत होती, पिरियड्सना दांड्या मारून पिक्चर्स पाहत होती. काही जास्त हुशार मुलांना इतरही रंगढंग माहीत झाले होते. आणि या सर्व छंदीफंदीपणाला साक्षी ठेवून चिमणलाल अभ्यास करत होता. तीनशे रुपये हॉस्टेलचे, दोनशे ऐंशी रुपये कॉलेज फी, शंभर रुपये कपडे, पन्नास रुपये पुस्तकं आणि शंभर रुपये लायब्ररी वगैरे किरकोळ. एकूण अक्षरी रुपये आठशे तीस फक्त. हा त्याचा पहिल्या वर्षातला खर्च. नंतरच्या तीन वर्षात कपड्यांचे शंभर कमी. गिरनारहून दरवर्षी एक हजार रुपये येत होते. पहिल्या वर्षी एकशे सत्तर शिल्लक पडले, नंतर तीन वर्ष दोनशे सत्तर प्रमाणे. त्यापेक्षा जास्त शिल्लक टाकणं शक्य नव्हतं. पण दोनशे सत्तरचे कधी एकोणसत्तरही झाले नव्हते. बीकॉमला ऑनर्स घेताना आपण कॉलेजचं लाईफ उपभोगलं नाही याची त्याला खंत नव्हती. स्पोर्ट्स, डिबेटिंग या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजच्या अभावी त्याला उदास वाटलं नव्हतं. नंतर त्याने प्रयत्न केले. कॉलेजच्या प्रिन्सिपल साहेबांनी शिफारस केली. त्याला गुजराती हायस्कूलमध्ये शिक्षकाची नोकरी मिळाली. घरची मदत बंद. उलट मिळणाऱ्या दरमहा दोनशे दहा मधून तोच घरी शंभर रुपये पाठवायला लागला.
एकीकडे एम कॉम झालं. एक दिवस शाळेचा राजीनामा देऊन तो बँक ऑफ अहमदाबाद लिमिटेडमध्ये क्लार्क म्हणून लागला. पगार रुपये चारशे ऐंशी ओव्हरटाईम सकट. आणि ओव्हरटाईम सांभाळूनही एम बी एचा दोन वर्षांचा कोर्स त्याने दोन वर्षातच पूर्ण केला. अहमदाबाद बँक सोडण्याचं त्याला काहीच कारण नव्हतं. उलट एम बी ए बरोबरच त्याने बँकेची एक परीक्षा दिली होती. त्यातही तो पास झाला होता. त्याला ऑफिसरची ग्रेड मिळणार होती. पण एक दिवस त्याच्या पाहण्यात ती जाहिरात आली. जेसलमेरच्या व्यापाऱ्यांनी नव्यानं एक बँक स्थापन केली होती, the Merchants Bank of Jaisalmer. पिऊनपासून मॅनेजरपर्यंतचा staff घ्यायचा होता. चिमणलालने अर्ज केला. पंधराव्या दिवशी त्याला इंटरव्ह्यूचा कॉल आला. अनुभव दोनच वर्षांचा असला तरी शैक्षणिक पात्रता छान होती आणि बँकेच्या मॅनेजरला स्पोर्ट्स असण्याची आवश्यकता मॅनेजमेंट कमिटीला वाटली नव्हती. अहमदाबाद सोडून चिमणलाल सरळ जेसलमेरला आला. वयाच्या केवळ अठ्ठावीसाव्या वर्षी तो एका छोट्या बँकेचा मॅनेजर होऊन बसला आणि कामावर हजर होताना पहिल्याच दिवशी त्याच्या आनंदावर जबाबदारीचं ओझं पडलं. आजच्या सुधारलेल्या काळातही पूर्वीच्या डाकूंप्रमाणेच डाकूंच्या टोळ्या घोड्यावरून राजरोसपणे फिरतात, सांगून बँक लुटतात, गोळीबार करतात, जुन्या जमान्यातील तलवार, बाण, भाले अशी शस्त्र सर्रास वापरतात. या सर्वच गोष्टी त्याला नवीन होत्या. विश्वास बसण्याचा प्रश्नच नव्हता. तो आला त्याच्या दुसऱ्या दिवशी धनमल शेठच्या घरावर डाका पडला होता. शेठचा दोनशे पौंडी गलेलठ्ठ देह तुळईला लटकवण्याचा विनोद.
Sample complete. Ready to continue?